नमस्कार मित्रांनो, आज वार शनिवार, शिरूरचा मेन बाजार आहे. आज शेळी मार्केट आहे. तर आजचे काय बाजार भाव आहे आपण जाणून घेऊया. काय किंमत लावली याची? काय किमती लावल्या यांची?
कोणाच्या?
हे
या सहा हजार रुपये द्यायचे.
सहा हजार रुपयांनी का?
हाटे लागलेलं नाही.
खाट्या शेळ्या आहे, सहा हजार रुपये. आणि बा बकर बारके?
हे साडेपाच नी सांगितले आपण, बघू आता काय लोक मागतात.
हां, साडेपाचने सांगितले, कमी जास्त होऊन जाईल. तुमचा मोबाईल नंबर सांगा ना एकदा.
घ्या ना, सत्याऐंशी सहासष्ट बेचाळीस झिरो नऊ बासष्ट.
ठीक आहे, यांना कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. काय किमती लावल्या?
पाच नाही म्हणतात ते, मी सहा आणि म्हणतोय शेवट.
व्यवहार चालू आहे. सहा आणि म्हणते ते, पण पाच पर्यंत मागणी येऊन गेली त्याला. काय किमती लावल्या यांच्या? सात हजार रुपये. काय कमी जास्त होईल काय शेतकरी आल्यावर? हा, बरं, मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव चोवीस सातशे चौऱ्याऐंशी सातशे चव्वेचाळीस.
हां हां कोणाला लागत असेल त्यांना कॉन्टॅक्ट करा. कोणाची दावण? दावण कोणाची? काय किमती लावल्या?
म्हणजे साडेनऊ हजार रुपये.
साडेनऊ हजार रुपये. काय किमती लावल्या विचारावर? काय किमती लावल्या? काय किमती लावल्या?
काय चालले ते आपलं
चाललंय का व्यवहार? काय ऑफर काय आली तरी? किती म्हणत्या?
तर मालक म्हणतो दहा हजार.
दहा हजार का?
नाही ना, पावणे नऊ नाही, खाली खाली येतो.
साडेनऊ हजारांनी दिले आहे मेंढ्या.
बाबा, अ बाबा, ये बाबा ना.
शेळी निवडताना शेळी चोपडी चटक, तिची सड लांब पाहिजे, वर खाली नाही पाहिजे, शिंग पाठीमागं पाहिजे आणि तिच्या डोळ्यावर कोणत्याही प्रकारचं झापड आलेलं नको आहे. आजारी शेळी असेल तर तिचे डोळे अर्धवट उघडे असतात. खुरा त्यांच्या व्यवस्थित पाहिजे. खुरा पायाच्या खुरामध्ये गॅप नको आहे. बॉडी स्ट्रक्चर चांगलं पाहिजे. कासाला चांगली पाहिजे. कास दोन्ही सारखे पाहिजे आणि एका लेवलला, खालीवर नको आहे. अशी शेळी बाजारमध्ये आल्यावर निवडावी. शेळीचं वय आहे तिच्या दातावर राहतं, दोन दात, चार दात, सहा दात. तर सरासरी एक वर्षाची शेळी जी आहे ती दोन दातावर असते. हे लागवडीची पाट आहे, चांगल्या क्वालिटीची आहे. अजून दात केलेलं नाही तिनं, तर भारी पाट आहे.
इकडं
काठेवाडी बोकड आहे.
यावेळी बकरी लेकर अण्णा पैसे दे म्हणे.
काम नाही करे ते तकलीफ उद्या.
एवढं दहा बघ राहिले असं म्हणतात जा.
किती आणले होते?
दहाने एकशे वीस आणले होते, दहाने मागते ते, मी अकरा म्हणलो फायनल. दहाने मागू राहिले. रविवार एक चतुर्थी असल्यामुळे जरा बाजार गार आहे आज थोडा.
गार आहे ना?
हा, रविवार चतुर्थी ना मोठी मार्केट चालू आहे जरा, त्यामुळे तिला की थोडं सगळे पालू आहे ते.
हम्म, हम्म. काय किंमत लावली हो? सतरा हजार रुपये. शेतकरी आल्यावर काय कमी जास्त होईन का?
होईल ना.
नंबर सांगा.
चौऱ्याण्णव झिरो तीन एकोणतीस एकतीस एक्क्याऐंशी.
हा, ते दर बाजारला राहते तळेगाव, शिरूर, यांना कॉन्टॅक्ट करू शकता. तीनशे रुपये नग आहे आणि अंडे दिलेले. दहा रुपये का? गावरान आहे ना? कसे आहे अंडे? दहा रुपयाला. घरी कोंबड्या आहे का? मोबाईल नंबर आहे का? पाठ आहे मोबाईल नंबर? पाठ आहे का? कोणाचे आहे? काय नग आहे? काय नग आहे? तीनशे रुपये का? दहा रुपये. काय किमती लावल्या कोंबड्यांच्या?
नाही, आज स्वस्त आहे.
काय
चारशे पाचशे.
चारशे पाचशे. काय किमती लावल्या हो? कशी दिली नग? कोंबडा कसा? कोंबडी कशी? हा,
पाचशे.
पाचशे रुपये. कोंबडी? कोंबडी चारशे रुपये कोंबडी आणि पाचशे रुपये कोंबडा.
येता का पाहुण्याला?
काय किमती लावल्या?
दोनशे दोन.
दोनशे रुपये. क्या प्राइस आहे? छे सौ. जास्त घेतल्यावर काय कमी नाही होणार का? माझं यूट्यूब चॅनल आहे.